नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. माझे नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आता आपल्या इकडे ठाण्याच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत सर, एक बदलापूरवरून आले आहेत. बदलापूरवरून सर?
हो.
बदलापूरवरून आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडून एक फिशर या त्रासावरती औषध घेतलं होतं, आजारावरती. तर त्यांना आपल्या औषधाने किती दिवसात रिझल्ट भेटला आहे आणि तसं बघायला गेलं तर ते खेड, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका आहे, त्या खेड तालुक्यामधील ते मूळचे तिसंगे या गावातले आहेत. एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय त्रास होता आणि कधीपासून रिझल्ट भेटला, किती दिवसात रिझल्ट भेटला, कोणता त्रास होता ते. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव संतोष दादा सावंत.
ओके. तुम्ही कुठून आलात होता बदलापूरवरून?
मी आता बदलापूरवरून आलेलो आहे.
बदलापूरला कुठून?
बदलापूर आपटेवाडी इथून आलेलो आहे आणि मला पाईल्स आणि फिशरचा त्रास होत होता आणि मी भीमाशंकरचं औषध घेतलं.
आपटेवाडी.
मला 8 दिवसात फरक जाणवला. औषध घेत आहे आणि आता चांगला गुण आलेला आहे.
म्हणजे काय त्रास होता तुम्हाला या फिशरमध्ये, म्हणजे ब्लिडिंग वगैरे किंवा?
असं हां, ब्लिडिंग होत होतं आणि असे जळजळ व्हायची. ते आता मलम आणि औषधाने फरक जाणवतो.
अच्छा. फरक जाणवतो, म्हणजे 8 दिवसात निघून. हा त्रास कधीपासून चालू तुमचा?
हो. एक साधारण 7-8 वर्षापूर्वी होता.
7-8 वर्षापासून तुमचा होता का त्रास?
हां.
म्हणजे 8 दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला.
हो.
ओके. तर तुमचं वय किती आहे?
आता माझं 52.
52. तर सरांचं वय हे 52 आहे. तर सरांनी आपल्याकडून औषध घेतलं, त्यांना 8 दिवसात रिझल्ट जसा भेटला तसं तुम्हीसुद्धा आपल्याकडून औषध घेतलं आणि जे औषध दिलं होतं त्यांना मी वेल्ल्याकरंज पावडर आणि मलम दिलं होतं. तर ते वेल्ल्याकरंज पावडर आणि मलम हे मूळव्याध, फिशर, फिस्तुला, भगंदर या सर्व आजारावरती काम करतं. याच्याने तुम्हाला पहिल्या 8 ते 15 दिवसात रिझल्ट भेटेल. जरी एका महिन्यात रिझल्ट पूर्णपणे भेटला तरी हा कोर्स 3 ते 4 महिने कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही जर औषध मागितलात तर माझ्यामते 100% तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला सुद्धा असंच रिझल्ट भेटत जाणार तुमच्या लाईफमध्ये. तर तुमचे जे काही त्रास आहेत ते निघून जाणार या आजाराबद्दलचे. तरी हा जर कोणी व्हिडिओ बघितला असेल तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां सर. हॅलो.
धन्यवाद.
एक मी 10 मिनिटात तुम्हाला कॉल करतोय.